तुमचं सगळ्यांचं स्वागत माझ्या किचनमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे भाग्यश्री आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Indian mom home and much more या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मायक्रोवेव्ह मी इथं लावलेला आहे, त्याचं कारण असं की मी केक बनवणार आहे. कशासाठी तर आहे लग्नाचा वाढदिवस, म्हणजे काल एकवीस तारीख होती, आज आहे बावीस. हा हा व्हिडिओ जो आहे तो कालचा आहे. रात्री बारा वाजता केक कापण्यासाठी मी केक बनवणार होते. तर पहिल्यांदा तर सगळे बोलले की नको, आता सगळ्यांना झोप आली आहे, मग कुठं बारा वाजेपर्यंत जागं राहायचं. मग सगळे झोपी गेले, पण मला काय झोप येईना, कारण म्हणतो ना आपण रीतिरिवाजी कसं चालतात तसं आमच्या घरामध्ये म्हणजे लग्न झाल्यापासून बर्थडे असो किंवा ॲनिव्हर्सरी बारा वाजता सेलिब्रेशन हे होतंच. मग म्हटलं यावेळेस कशाला जाऊ द्यायचे, पहिल्यांदा तर काही सुचेनाच, आता लवकर कसं बनवायचा, कारण साडे अकरा वाजले होते. मग काय बिस्किटं दिसली मला, पार्लेजीची होती आणि ओरिओची, तो ओरिओची बिस्किटं घेतली. बिस्किटाचा केक तर मी याच्या अगोदर बनवलेला आहे, पण यावेळेस काय केलं माहिती आहे का, ओरिओची बिस्किट डायरेक्ट सगळी म्हणजे आहे तशी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि त्याला मिक्सरवरती फिरवून घेतलं, पावडर करून घेतली. आता तुम्हाला सांगते मी आज केक बनवताना जो धडा शिकली आहे तो, कारण मी एवढे सारे केक बनवलेत, व्हिडिओ अपलोड केलेत किंवा शॉर्ट्स टाकलेत, तर ते केक तुम्हाला खूप आवडतात आणि म्हणजे केक मला खूप छान जमतात आणि बिस्किटांचाही गेल्या वेळेस छान जमला होता. बरं, इथं काय झालं, मिक्सरचा आवाज ऐकून माझा मुलगा आला होता उठून, तो परत गेला झोपायला आणि मग माझं जे काम आहे ते परत चालू झालं. मिस्टर काय उठले नाहीत, म्हणजे हे झोपले की परत ते उठतच नाहीत. त्यांना म्हटले की पहिल्यांदा मला आवाज आला होता, पण मला वाटलं की उद्याचा वगैरे केक बनवत असशील, पण त्यांना माहीतच नव्हतं की मी आजसाठी बनवते. बरं असो, मी तुम्हाला बिस्किटांचं सांगत होते म्हणजे केकचं. तर काय माहिती आहे का, जेव्हा तुम्ही बिस्किटाचा केक बनवता क्रीमवाल्या बिस्किटांचा, तर त्यावेळेस क्रीम नक्की काढा. का का ते पुढं सांगते. तर पहिल्यांदा तर इथं मी काय केलं आहे, जो बिस्किटांचा चुरा आहे ना त्याच्यामध्ये घातले बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. दूध संपलं होतं म्हणून मी पाणी घालून याचं बॅटर बनवलं. आणि आता सांगते तुम्हाला की क्रीम का काढून घ्यायची, कारण क्रीम जर आपण काढली तर फक्त बिस्किटांचा चुरा असतो ना तो असा स्पॉन्जी होतो, आणि जर तुम्ही क्रीम टाकली तर तो असा एकदम बसका होतो. खायला तर एकदम चविष्ट लागतो, त्यात काय डाऊट नाही, पण जर स्पॉन्जी जसं आपण बाहेर केक आणतो ना त्याप्रमाणे जर तुम्हाला स्पॉन्ज बनवायचा असेल बिस्किटांचा तर क्रीम नक्की काढा. म्हणजे ह्यावेळेस मी पहिल्यांदा असं ट्राय केलं होतं क्रीमसोबत, आणि याच्या अगोदर पण मी बनवला होता ना विदाऊट क्रीमचा, म्हणजे क्रीम साईडला काढून, तर तो खूप स्पॉन्जी झाला होता. आणि हा आहे तो तुम्हाला दाखवतेच मी पुढं. तर हे बघा, हा छोटा केक टीन तुम्ही खूप वेळा बघितला असेल, तर तोच मी घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बेक करणार आहे, कारण म्हटलं की खूप लवकर बेक होईल आणि रात्रीच्या सेलिब्रेशनसाठी कोण, आम्ही दोघंच ना, मग काय मग छोटासाच बनवूयात असं ठरलं. आणि मोठा केक तर बनवायचाच आहे.
तर अशा प्रकारे थोडंसं टॅप केलं, मायक्रोवेव्ह प्रीहीट करायला ठेवलं होतं आली आल्या आल्या, आणि इथं मायक्रोवेव्हला मी हे लावलं साडेसहा मिनटासाठी. तर सहा मिनटं लावलं तरीही चालेल आणि गॅसवरती जर शि शिजवायचा असेल हा केक तर कमीत कमी दहा पंधरा मिनटं लागतील. नंतर जोपर्यंत केक शिजतोय तोपर्यंत म्हटलं क्रीम व्हिप करून घ्यावी. खरं तर असा केला तरी चालतो, म्हणजे जर तुम्ही क्रीम साईडला काढली ना बिस्किटांची तर त्याच्यामध्ये मेल्ट करून चॉकलेट टाका आणि ती वरतून अशी केकवरती टाकली ना तर खूप छान असा केक होतो, जो की मी अगोदर पण शेअर केलेला आहे. पण माझ्याकडे व्हिप क्रीम असते म्हणून मी इथं व्हिप क्रीम घेतली आणि जरा जास्तच घेतली, कारण म्हटलं की उद्याचा जो केक बनवायचा आहे त्यालाही यूज होईल म्हणून एक कप क्रीम घेतली. आता याला बीटरने आपण छान असं फेटून घेऊयात. क्रीम बनवायची म्हटलं की बीटर लागतो. खूप सारे क्वेश्चन्स पण येतात की मिक्सरवरती वगैरे बनते का, तर शक्यतो नाही बनत, कारण म्हणजे इलेक्ट्रिक बीटर आहे ना त्यांनी जर आप क्रीम बनवली तर खूप छान अशी एकदम पटकिनी पण बनते आणि एकदम जशी बाहेरचा केक असतो ना त्याप्रमाणे बनते. म्हणून सांगते बघा, छान असं सॉफ्ट अशी क्रीम झालेली आहे. पहिल्यांदा तर क्रीम ही मेल्ट करून घ्यायला पाहिजे, पण मी अचानक प्रोग्राम ठरवला त्यामुळं मला ती आहे तशी घ्यावी लागली आईस्क्रीमसारखी. आणि इकडं बघा केक पण शिजलेला आहे. तर मायक्रोवेव्ह बंद पडला की लगेच काढला मी, कारण माझ्याकडे अजिबात टाईम नव्हता. साडे अकरा वाजून गेले होते आणि खूप कमी वेळात असं मी ठरवलं होतं की केक बनवायचं. तर बघा ह्या असा प्रकारे बन अशा प्रकारे बनलेला आहे. जसं की मी सांगितलं तुम्हाला, हा केक थोडासा बसलेला आहे, एकदम स्पॉन्जी असा झालेला नाही, शिजलेला वगैरे आहे पण छान असा स्पॉन्जी झालेला नाही. बरं असो तरीही खूप छान लागतो हा केक, म्हणून असाही ट्राय करू शकता कधीतरी, असंच जर खायचं ब्राउनी वगैरे टाईप खायचं असेल तर. तर मी काय केलं, डार्क कंपाऊंड चॉकलेट असती ना ती पण मी मायक्रोवेव्हला गरून गरम करून घेते. तुम्ही कुठलीही चॉकलेट गरम करून घेऊ शकता. आणि ह्यातली क्रीम मी काढून ठेवते, कारण जसं की मी सांगितलं की दुसऱ्या केकसाठी मी क्रीम बनवली होती म्हणून. तर अर्धी क्रीम काढली, म्हणजेच अर्ध्या कपाची क्रीम आपल्याला ठेवली आहे आणि अर्ध्या कपाची साईडला काढून ठेवली आहे. तर इथं बघा चॉकलेट पण छान अशी मेल्ट झाली. आणि चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर जर डायरेक्ट क्रीममध्ये टाकली तर चॉकलेट काय होती, घट्ट होते, म्हणून थोडीशी क्रीम टाकायची आणि छान मिक्स करायचं. म्हणजे ती वाटी आहे ना तर ती गरम असते आणि गरमीनी जी क्रीम आपण टाकली ना तर ती अजून मेल्ट होते. पण जा जर डायरेक्ट जर याच्यामध्ये थंड याच्यामध्ये टाकली तर एकदम म्हणजे अशी कडक होते आणि मग तुमचं काम वाढू शकतं. कडक चॉकलेट झाली की मग तुम्हाला परत गरम करावी लागेल आणि गरम झाली तर पूर्ण अख्खी क्रीम वितळून जाईल. म्हणून आधी थोडीशी क्रीम टाकून चॉकलेटमध्ये मिक्स करून मग क्रीममध्ये टाकत जा. आणि परत मी ब्लेंडरने अशा प्रकारे मिक्स करून घेतली, कारण एकदम सगळीकडे अशी चॉकलेट लागली पाहिजे म्हणून. तर बघा असं वाटतंय ना, ही पण ओरिओचंच बनवलेली आहे क्रीम.
आता एक प्लेट घेतली आहे, कारण हा घरीच केक कापायचा आहे म्हणून. आणि हा बघा केक स्पॉन्जी झाल्या नसल्या कारणाने हा असा क्रॅक व्हायला लागला, म्हणजे तुटायला लागला. आणि मला आता टेन्शन आलं की याला कट केलं तर हा अजून तुटेल. तरी पण मी जसं तसं याला कट केलं. हा माझा पहिला असा केक असेल, म्हणजे मला एवढे छान केक येतात, पण नेमकी याच दिवशी गडबड व्हायल व्हायची होती. आणि गडबड अशा वेळेस तर नक्कीच होते. तुमची होते का तेही कमेंट करून सांगा. केक पण गरम आहे आणि मला परत अजून टेन्शन की आता क्रीम टाकल्यावरती ही क्रीम वितळणार तर नाही, पण म्हटलं ठीक आहे बघूया आता जे होईल ते होईल. लावा केक टाईप कट करून खाऊयात. आता रिस्क घेतली आहे म्हटल्यानंतर म्हणतो ना आपण कुठं पण पाऊल टाकलं की ते पूर्ण करायचंच, तसं मी ठरवलं होतं. आता जो दुसरा आहे तो टाकला आणि बघा इथं परत ते सगळं तुटलं. म्हटलं आता कशी क्रीम लावायची, परत टेन्शन. पण व्यवस्थित अशी क्रीम सगळीकडे लावून घेतली. त्यामुळं नक्की क्री म्हणजे जर बिस्किटांचा केक बनवणार असेल ना तर त्यावेळेस ती जी मी गोष्ट सांगितली ती नक्की करा, म्हणजे छान असं स्पॉन्जी होतो. तर सगळी क्रीम टाकून याला क्रीमने असं सगळीकडं कवर केलं आणि हा केक तर मी तयार केला जसा तसा. पण नंतर काय व्हायला लागलं माहिती आहे, ती जी क्रीम आहे ना आतल्या साईडची ती गरम असल्यामुळे मेल्ट व्हायला लागली. मग असं ठरवलं मी की आता ह्याला फ्रीजमध्ये वगैरे नको करायला. पहिल्यांदा तर मी इथं चॉकलेट वगैरे अशी किसून छान टाकणार होते सगळीकडून, जेणेकरून हा केक तुटलेला फुटलेला दिसणार नाही या हिशोबाने. पण ती काय व्हायचं, क्रीम आहे ना आतली, तर ती गरमीच्या ह्यानी अशी म्हणजे केक इकडं तिकडं निसटायला लागायचा. म्हणून मी काय केलं की वरतून फक्त जे बिस्किट आहेत ना चॉकलेटचे ते अशा प्रकारे टाकून घेतले. आणि असं पण म्हटलं की हे झोपले त्यांना एवढं काय कळणार पण नाही, बारा वाजता सेलिब्रेशन करायचं आहे, मग असा केकही चालू शकतो. म्हणून अशा प्रकारे म्हणजे जे बिस्किट आहेत ते तोडून टाकले, साईडनी लावलेत असेच तोडून, तरी पण छान दिसतील. आणि एक बिस्किट ठेवलं. आता तुम्हाला दाखवते, खोटं वाटेल तुम्हाला म्हणून दाखवते की घड्याळात किती वाजलेत. तोपर्यंत मी इथं चमचे पण घेतलेले आहेत आणि पहा किती छान असा केक बनलेला आहे. म्हणजे मला छान वाटलं केक पूर्ण झाल्यानंतर, कारण व्यवस्थित कवर झाला तो क्रीमनी. आणि बघा बारा वाजून दोन मिनटं झाली होती, दोन तीन मिनटं. आणि मग काय मी गेले रूममध्ये, यांना खूप छान वाटलं, पण ते झोपीत होते. पण माझ्या मनाला तर संतुष्टी भेटली की हा मी बारा वाजता केक बनवलाय, म्हणजे मला आता छान झोप येईल. असाच करत आम्ही हे सेलिब्रेशन केलं आणि त्यांना खूप केक आवडला. केक खूप छान झाला होता आणि क्रीम टाकल्यामुळे ते असा कळत पण नव्हता की हा म्हणजे बिस्किटांचा केक आहे म्हणून. आणि ओरिओ बिस्किट म्हटल्यानंतर ते सगळ्यांचंच फेवरेट असतं. तर अशा प्रकारे रात्रीच्या बारा वाजताचं सेलिब्रेशन झालं आणि मस्त असा केक होता. आणि उद्याचा जो म्हणजे आजचा जो केक आहे तर तो आहे चीज केकचा, कारण तो त्यांच्या आवडीचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.